पण हा महाराष्ट्र विकला जाणार नाही, हे मी नरेंद्र मोदी आणि अमित शहाना या व्यासपीठावरून सांगू इच्छितो. हा महाराष्ट्र विकला जाणार नाही, मराठी माणूस विकला जाणार नाही. आज उद्धव ठाकरे साहेब महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरून आले, त्यांच्या सभांना तुफान प्रचंड प्रतिसाद मिळतो आहे. शरद पवार साहेब फिरतात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये. कालपासून राहुल गांधी, प्रियांका गांधी जे आलेले आहेत आणि 2 दिवसापासून अमित शहा आणि मोदी महाराष्ट्रातून गायब झालेले आहेत. बहुतेक त्यांना समजलेलं आहे, फार वेळ महाराष्ट्रात राहिलो तर महाविकास आघाडीला ज्या 170 जागा मिळणार आहेत त्या 200 होतील, आपण दिल्लीत गेलेलं बरं. काय एक जोकर येतोय भगवे कपडे घालून, बिचारा आमच्या भगव्या कपड्याचा अपमान करतो हा योगी आदित्यनाथ. तिथे त्याच्या राज्यामध्ये काल 12 नवं अर्भकं जळून मेली, इस्पितळाला आग लागली, 12 अर्भकं जळून मेली आणि हा महाशय मुंबईमध्ये प्रचार करत फिरला.